नमस्कार, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात पुन्हा एक वेळा आपण सर्वांचं स्वागत करतो. सलग 20 वर्षापर्यंत ज्या आमदाराने या मतदारसंघाचे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवले, रखडलेले कामं पूर्ण केले, विकासकडू नावाचं वारं किंवा वादळ या मतदारसंघातून पराभव होणार नाही असंच वाटत होतं आणि सर्वसामान्यांना सुद्धा असंच वाटत होतं. आज ह्याच विषयाला घेऊन सरळ आम्ही बच्चूभाऊसोबत बोलत आहे. सलग 20 वर्षापासून भाऊ या मतदारसंघात नेतृत्व आपलं होतं, मतदारसंघातील सर्वसामान्यांची आपण कामं केली, रखडलेली कामं केली, तरी आपला पराभव झाला, याचं कारण काय?
याच्यामध्ये खरं तर वेळेवरच्या राजकारणात, धर्माचा आणि जातीच्या राजकारणामध्ये काही मोठ्या अडचणी आल्या. पक्षीय राजकारण असेल, जातीचं असेल, धर्माचं असेल. मला बरेच उदाहरण सांगता येईल का ज्या गावात आपण 500 मतं असेल तिथे 10-10 कोटीचा निधी आपण टाकला. सर्वच अँगलने, म्हणजे नदीच्या पिण्याच्या पाण्यापासून असेल तर शाळेपासून तर सगळ्याच गोष्टी. त्याच गावातले 350-400 पेशंट पण आपण दुरुस्त केले असेल. काही ठिकाणी तर 10-10 लाखाची मदत आपण केली. पण तो वेळेवर त्याला काही लोकांनी व्यवस्थित जाती धर्माचे गणितं मांडून त्याला व्यवस्थित त्याच्या डोक्यात धर्म आणि जात सांगितल्या गेली आणि 20-10 लाखाचं त्याचं केलेलं ऑपरेशन तो विसरून गेला आणि त्याच्या त्या विचारात बैकून त्यांनी मत विरोधात मारलेलं आहे काही ठिकाणी पाहतो. त्याचा दोष नाही आहे, तो गरीब माणूस आहे. त्याला असं वाटलं मला एका मतानं काय बैकन, पण असं सगळ्या सार्वत्रिक करण्याचा प्रयत्न झाला. कामापेक्षा जात आणि धर्म महत्त्वाचा ठरला. मुस्लिमांनी फतवा काढला आणि हिंदूंनी सांगितलं का बटेंगे तो कटेंगे. या दोन याच्यामध्ये सेवा करणारा एक कार्यकर्ता व्यवस्थित हरवण्याचा प्रयत्न झाला. काही ठिकाणी EVM machine असेल, काही ठिकाणी आपण पाहतोय लाडकी बहीण असेल आणि कुठे कुठे आम्ही पाहतोय का एकंदरीत काही आम्ही कमी पडलो असेल, आमचं काम थोडं कमी झालं असेल असंही वाटतं आणि त्याच्यातून तो पराभव आला आहे.
भाऊ, 25 वर्षात जो तरुण कार्यकर्ता तुमच्यासोबत होता, तुम्हीही त्यावेळेस तरुण होते, आज आपलं सगळ्यांचं 50 वर्षाच्या वर वय चाललं आहे, अशात ते पूर्ण तरुण जे होते ते म्हातारे होत चाललेले आहे. त्यांचं संपूर्ण कुटुंब तुमच्यासोबत ताकदीशी उभं होतं. आता त्या संपूर्ण कुटुंबासाठी तुमचं समोरचं पाऊल कसं काय राहणार आहे?
आता अनायासच पडलो आहे तर या सगळ्या कार्यकर्त्याचा एक व्यवस्थित तयारी आपल्याला करता येईल. त्याची आर्थिक बाजू असेल, त्याची सामाजिक बाजू असेल, त्याला राजकीय बाजून कसं मजबूत करता येईल तोही आपण प्रयत्न करू. काय झालं आहे का आम्ही लोकांच्या कामात एवढं वाहून गेलो होतो आणि निधी आणण्यासाठी आम्ही एवढं होरपळून गेलो होतो, राजकारणच करता आलं नाही, जवळच्या माणसावरही लक्ष देता आलं नाही. आता बरं झालं मला वाटतं पडलो आम्ही, कारण आता मला म्हणतं ना, शेतीला जशी तळण दिली का त्याचा बार चांगला फुटतो, ते तळणीचे दिवस आलेले आहेत आणि या तळणीमध्ये खराखुरा कार्यकर्ता आता समोर येणार आहे.
त्या कार्यकर्त्यासोबत अतिशय चांगल्या पद्धतीने कसं समोर जाता येईल तो विचार करू.
भाऊ, तुम्ही नेहमी बोलत होते का सर्वसामान्यांसाठी जे शिक्षणाचे दालनं आहे, जो फरक आहे, तफावत आहे शिक्षणातला, श्रीमंताचं शिक्षण वेगळं, गरिबाचं शिक्षण वेगळं. आता या काळात बच्चूभाऊ त्यांच्याकरिता काही आंदोलन करणार का भविष्यात त्या शिक्षणाला घेऊन?
सत्तेत आलो असतो तर बजेटमध्ये बदल केला असता. आता सत्तेत नाही, पण आंदोलन नक्की करू. शिक्षणामधली विषमता, आरोग्यसेवामधली विषमता, कामगारांचं वेतन आणि अधिकाऱ्यांचं वेतन याच्यामधली विषमता, जे विषमतेचं बीज रोवलं गेलं, घरकुलाची विषमता असेल, या सगळ्या विषमतेवर आपण प्रचंड आंदोलन करू.
येणाऱ्या भविष्यात महायुतीचं सरकार आहे, या महायुतीच्या सरकारपासून तुमच्या काही अपेक्षा आहेत का?
बिलकुल. मला वाटतं एवढ्या संख्येनं एक हाती सत्ता जेव्हा भाजपची आली तेव्हा मला असं वाटतं का बंद पडलेले उद्योग असेल, शेतीमालाचे भाव असेल, घरकुलाचे प्रश्न असेल, दिव्यांगांचे विषय असेल, मला वाटतं हे चुटकीसारखे सॉल्व करेल अशी अपेक्षा आहे.
भविष्यात काही आंदोलन भाऊकडून होणार काय?
आता त्यासाठी एक बैठक आपण 29ला मुंबईला ठेवली आणि 2 डिसेंबरला शेगावला अधिवेशन आहे दिव्यांग कार्यकर्त्यांचं. समोरचं पाऊल कसं टाकू ते ठरवू.